AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.
सर्वांना प्रेमपूर्वक जय भीम, नमो बुद्धाय. मी जयकर गायकवाड, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील पाली व बौद्ध अध्ययन विभागातील विद्यार्थी. मी माझी मैत्रीण शीतल जोरी यांनी मिळून आणि डॉक्टर प्रदीप गोखले यांच्या मार्गदर्शनाखाली बौद्ध संस्कृत साहित्यातील अत्यंत महत्त्वाचा ग्रंथ नागार्जुनकृत मूलमध्यमककारिका या संस्कृत ग्रंथाचा मराठी अनुवाद आपल्यासाठी सादर करीत आहोत. येणाऱ्या 19 तारखेला म्हणजेच 19 एप्रिलला संध्याकाळी 5:30 वाजता संत ज्ञानेश्वर सभागृह, मुख्य इमारत, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, पुणे येथे या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा होत आहे. मी सर्वांना विनंती करतो की या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून एक विचारांची देवाणघेवाण व्हावी. त्याबरोबरच बौद्ध दर्शनातील शून्यवाद म्हणजे नेमकं काय आहे हे आपण प्रत्यक्षपणे वाचावं, प्रत्यक्षपणे समजून घ्यावं, ही आपल्याला कळकळीची विनंती करतो. या ग्रंथाचं प्रकाशन माननीय काळकर सर, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रकुलगुरू, त्याबरोबरच माननीय डॉक्टर विजय खरे सर, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे रजिस्ट्रार यांच्या हस्ते होणार आहे. त्याबरोबरच या कार्यक्रमासाठी माननीय doctor Vilas Adhav sir, doctor Anjali Kurne madam, त्याबरोबरच डॉक्टर प्रदीप गोखले सर, माननीय श्रीकांत बहुलकर सर, तसेच doctor Rongate sir, doctor Desai sir इत्यादी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तसेच या ग्रंथाचे समीक्षक म्हणून डॉक्टर धनंजय लोखंडे आणि डॉक्टर राजाभाऊ भैलुमे यांना आपण निमंत्रित केलेलं आहे. या ग्रंथाचं समीक्षण ते करणार आहेत. अशा मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ग्रंथाचा सोहळा, प्रकाशन सोहळा होणार आहे. तरी आपणा सर्वांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी या कार्यक्रमामध्ये उपस्थित होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. जय भीम.